मित्रांनो, अखेर जी अपेक्षा होती तेच झालेलं आहे. दाखवतो तुम्हाला. जस्ट रात्री हिने पिल्लं दिलेले आहेत, त्याच्यामुळे ही आत येण्यासाठी गेट आमचं खालचं बंद होतं, त्याच्यामुळे आत येण्यासाठी हिची धडपड चालली होती आणि मला ते समजलं, कारण असं कधी हे करत नाही की जबरदस्ती आत येतील. म्हणजे आता हे पिल्लं अजून एक दिवसाचे पण नाहीत, बघू शकता गोंडस पिल्लं आहेत. आणि आता ही दुसरी वेळ आहे जे इथे दारासमोर यांनी पिल्लं दिलेले आहेत. वाव.
हा बघा मित्रांनो, या ठिकाणी हा गॅप आहे. या गॅपमध्ये पिल्लं हे पडू नयेत म्हणून तिने इथे सगळं अरेंजमेंट स्वतः केलेली आहे. बघा वरच्या साईडला पण दाखवतो तुम्हाला, सगळा हा गॅप आहे, त्याच्यामुळे सगळं तिने अरेंज केलं. तर बॅनर वगैरे स्वतः तिने अरेंज केलेले, तिथे पिल्लं पडू नयेत. बघा एवढे हुशार प्राणी हे असतात.
मित्रांनो, रात्री मी गाडीवर आलो तेव्हा हे 4-5 कुत्रे धावून आले आणि आमच्या बिल्डिंगच्या गेटमध्येच मला अडवलं. आणि मला असं वाटलं की खाण्यापिण्यासाठी तर हे कधी असं करत नाही, मग असे अचानक का करतात? आणि मग मी गाडी लावली आणि आमच्या बिल्डिंगचं मेन जे गेट आहे तिथे मी आलो आणि जस्ट मी आत घुसणार तेवढ्यात माझ्या पायाला धक्का देऊन ही कुत्री जिने आता पिल्लं दिले ती आत घुसली. मला वाटलं हे असं काय चाललंय, आणि मग मी तिला काढायचा प्रयत्न केला पण ती जातच नव्हती, तिथेच बसली. मग नाईलाजाने मी ते गेट बंद केलं आणि तिला इथे बसू दिलं. मग विचार केला की एक पोळी घेतली, एक पोळी घेऊन तिला थोडी थोडी देत देत मी तिला परत गेटच्या बाहेर नेलं आणि गेट लावून घेतलं. त्यानंतर ती एवढी जोरात ओरडली, मग मला डाऊट आला की अरे कदाचित काहीतरी असू शकतं. मग मी परत गेलो तिला बघायला आणि मी जाऊन बघतो तर खरोखर ती मला प्रेग्नंट दिसली. मला वाटलं की काहीतरी गडबड आहे. मग मी शेवटी ती कडी उघडली आणि तिला येऊ दिलं. ती येऊन बसली आणि खरोखर जशी अपेक्षा होती तेच झालं. म्हणजे बघा, तर आता हे दुसऱ्या वेळेस झालं आहे मित्रांनो. तुम्ही जर आधीचा माझा व्हिडिओ बघितला असेल, मी त्याची लिंक पण तुम्हाला देतो किंवा आय बटनमध्ये पण तुम्हाला दिसेलच. तर बघा हे काय आहे, चमत्कार म्हणायचा किंवा याला काय म्हणायचं, कारण एवढी मोठी बिल्डिंग आहे आणि ते संपूर्ण हावरे नक्षत्रामध्ये एवढ्या बिल्डिंग्स आहेत, हे इकडेच काय येतात आणि माझ्याच घरासमोर दारासमोर हे का पिल्लं देतात हे मला अजूनही समजलेलं नाही. मी परत तुम्हाला विचारतोय की तुम्हाला जर काय माहिती असेल याच्यातलं तर मला नक्की सांगा. फक्त आता प्रश्न हा आहे की या पिल्लांना कुठे शिफ्ट करायचं, कारण पाऊस पण खूप सुरू आहे. त्याच्यामुळे बघूया एखादी चांगली जागा बघून यांना मी शिफ्ट करेन, पण आताच नाही, काही दिवसांनी. म्हणजे खरोखर मी तर शॉक्ड आहे की कुत्र्यांमध्ये सुद्धा एवढाच सेन्स असतो की त्यांनी लिटरली त्या 4-5 जणांनी मिळून तिला आत येऊ द्या हा प्रयत्न केला. फक्त तिला आत येऊ द्या एवढंच, बाकी एक कुत्रा आतमध्ये नाही आला. बघा मित्रांनो, तुम्हाला काय जर उत्तर सापडत असेल तर नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.